पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी माया ठाकरे आपला स्वागत करते. आज आपण शेव पाडणार आहोत बेसन पिठाची. तुम्ही पा पाहिले कशी पाडले अगोदर, ते आता पूर्ण आपण बघणार आहोत कशी बनवली, कशी पाडली आपण असं. हे पहा, इथं मी हरभऱ्याचं बेसन पीठ घेतले, थोडं थोडं पीठ घालून आणि हे करून घेते मी, एकजीव करून घेते. आणि कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम ठेवायचा, त्याच्यामुळे आपल्याला एकदम छान शेव पाडता येते. हे हे पहा किती छान मळून घेतलाय मी. आणि त्याच्यात थोडं मीठ आणि ओवा वगैरे टाकायचं आहे थोडा फक्त. हे पण मी मीठ टाकून घेतलंय आणि ओवा थोडं अगोदरच टाकून घेतलं होतं. गरम तेल पण होते, तोर मस्त घटून घटून मळून घेते मी. जेवढं घटलं छान तेवढे शेव पण छान येते. हे पहा कसं मस्त दिसायला लागलं पीठ. इथं मी काय आपला कुरड्या पाळायचा सोरा म्हणताना ते घेतले आणि बारीक जाळी लावले, मोठी जाळी न लावता बारीक जाळी लावले. अशा प्रकारे मी भरून घेतले. हे आता हात सोरा घेऊन आणि तेलमध्ये पाडते मी. ते मस्त वरती बुडबुड्या होऊन राहिले. अशा प्रकारे शेव किती छान आले आणि ते पण एकदम कडक होत आले. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. मस्त भाजू द्यायचे, कारण की एक काढल्यावर नंतर एकदम कडक होऊन जाते कुरकुरीत. जसे आपण बाजारात घेतो घेतो त्याच्यापेक्षा छान शेव पाडले. जेवढं पीठ आहे तेवढं आता मी पूर्णपणे काढून घेते सगळे. हे पाचशे प्रकारे पाडते.
तुम्हाला व्हिडिओच्या अगोदरच किती पाडले शेव दाखवले. त्याच्यात हळद वगैरे काहीच टाकले नाहीत, फक्त मीठ आणि ओवा टाकलाय थोडासा. आणि जास्त वेळ पण नाही लागतात, एकदम कमी वेळात काढली जाते शेव. मी माझ्या मैत्रिणीच्या तिथे शेव काढायला आले. हे पहा आपली शेव मस्त भाजून राहिली आता. ती पहिली काढून ठेवली, आता ही दुसरी चालू आहे. असं थोडं थोडं करता पूर्ण परात भर शेव पाडली. आणि ती दोन चार महिने टिकू शकते. आपण एकदम पॅक डब्यामध्ये वगैरे ठेवलं तर मऊ पण होत नाही. जेवढी छान भाजली तेवढी छान राहते. ही पा किती पाडली आता तुम्हाला दाखवते शेवटी. हे पा.